आपल्या महिला चूल आणि मूल याच्या बाहेर येत नाही, पण धम्म काय ही सांगण्याची ताकद, क्षमता आणि विद्वत्ता त्यांच्याकडे आहे.
धम्म, आता मला जगदीशभाई यांनी सांगितलं की बौद्ध धम्माबद्दल तुम्हाला बोलायचं आहे, पण मला असं वाटतं की नाण्याच्या दोन बाजू असतात, बरोबर? एक काटा आणि एक छापा, बरोबर? हेड अँड टेल. तसंच आपल्या समाजात वावरताना आपला बौद्ध धम्म तर आहेच, पण त्याच्यासोबत अंधश्रद्धा सुद्धा जोडली गेलेली आहे. बौद्ध धम्म म्हणजे काय, जोपर्यंत समाजामध्ये रुजत नाही तोपर्यंत अंधश्रद्धेची पाया मुळं या समाजातून हटणार नाहीत. बौद्ध धम्म नेहमी आपण बोलतो की बौद्ध धम्म, बौद्ध धम्म, बौद्ध धम्म. कधी कधी आपल्या काही समाजातली लोक बौद्ध धर्म सुद्धा बोलतात. बघा, धम्म आणि धर्म ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेली तर फक्त रचा अर्थ म्हणजे र हा वेगळा शब्द येतो धर्म आणि धम्ममध्ये, पण तोच र आपल्याला कित्येक सात पिढ्यांना पाठीमागे घेऊन जातो. आपण नेहमी पंचशिला बोलतो, बरोबर? अष्टशिला बोलतो. बौद्ध धर्म म्हणजे काय आहे हो? तर हेच पंचशिला आणि हेच अष्टशिला आत्मसात करणे म्हणजेच बौद्ध धर्म आहे. आपण नेहमी बावीस प्रतिज्ञा फॉलो करायचा प्रयत्न करतो. आज मला वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये बावीस प्रतिज्ञांचं एक पान फ्रेम केलेली असेल आणि एक संविधानाचं पृष्ठ म्हणजे पहिलं मुखपृष्ठ हे फ्रेम केलेलं असावं. कारण का, जर तुम्हाला बौद्ध धर्मामध्ये जगायचं असेल तर ह्या दोन गोष्टी तुमच्या जीवनामध्ये खूप आवश्यक आहेत. बौद्ध ह्याचा अर्थ जर बघायला गेलं तर सरळ सोप्या भाषेत सांगायचं बोललं तर बुद्धीने जागा झालेला. आज प्रामाणिकपणे मला खरंच इथे सांगा, बौद्ध अनुयायी आपण जे आपल्याला समो संबोधतो किंवा आपल्याला स्वतःला म्हणवून घेतो, किती टक्के इथे असे बौद्ध समाजाचे लोक बसलेले आहेत जे पूर्णपणे शंभर टक्के बुद्धीने जागा झालेला आहे? बघा, ज्यांनी हात वरती केले त्यांना अजून एक प्रश्न विचारणार आहे. तुम्ही खरंच जर बुद्धीने जागे झालेले आहात तर गावाला पालखीला खांदा द्यायला का जाता? तुम्ही खरंच बुद्ध म्हणून बुद्धीने जागा झालेला आहात तर तुम्ही पुढचा एक शब्द बोलू नये, पण हिंदू देवदेवतांच्या पायी मस्तक टेकवायला का जाता?
तुम्ही जर खरंच बुद्धीने जागे झालेला आहात तर संविधान वाचवण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करता? तुम्ही खरंच जर बौद्ध आहात आणि बुद्धीने जागे झालेले आहात तर तुमच्या येणाऱ्या पिढीला किती वेळा विहारात घेऊन जाता? तुम्ही बुद्ध म्हणून जर बुद्धीने जागे झालेले आहात तर किती वेळा संविधान वाचता आणि किती वेळा बुद्धाने त्यांचा धम्म वाचता आणि दर रविवारी तुमच्या घरामध्ये त्याच्यावरती एक फुल वाहता? आहे का असा बुद्ध झालेला कोणी इथं बुद्धीने जागा झालेला? मगाशी हात वर होते ते खाली आहेत. अहो शिक्षण घेतलं तुम्ही म्हणून एक बोलावं असं वाटतं, अंगी माझ्या येते हो मरी माय, अंगी माझ्या येते हो मरी माय, पण पण पुढे काय, माझा बुद्ध धम्म कुठं हाय? अहो अंगी माझ्या येते मरी माय, माझा बुद्ध धम्म कुठं हाय? बुद्ध धम्म जागा करायला आले मी समोर, बुद्ध धम्म जागा करायला आले मी समोर, तुमचे एक एक हात द्याल तर होईल हा निलागार समुंदर, हा होईल निलागार समुंदर. बुद्ध, अहो बुद्धावरती बोलण्या इतपत माझं वयही नाही आणि माझे विचारही नाहीत आणि माझं शिक्षणही नाही. आंबेडकरांचे विचार बोलायचं बोललं तरी समुद्रातला एक थेंब घेऊन बोलण्या इतपत माझी कुवत असेल त्यांच्यासमोर. आपण बौद्ध धर्म म्हणून घेतो. आज मला खरंच खेद वाटतो की जर तुम्ही समाजामध्ये वावरतात, माझं असं मत नाही की तुम्ही बौद्ध म्हणून इतर समाजातल्या जाती धर्माला कमी लेखा, अजिबात नाही. कारण आपल्याला आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की समता समता बंधुता ही नेहमी तुमच्यामध्ये असावी, बंधुभाव असावा, बौद्ध म्हणजे माणुसकी जपणारा असावा. तुम्ही एकमेकाच्या हातामध्ये हात घेऊन जगलात तर तो बौद्ध धर्म तुम्ही पुढे नेणार आहात. पण ते कधी कुठपर्यंत, जिथे वैचारिक पातळी संपते आणि आपण खाली लोळतो तिथपर्यंत बौद्ध धर्म घेऊन जाऊ नका. आज मला असं वाटतं की तळोजामध्ये आपला समाज, मग ते ओबीसी असेल, एस टी असेल, एन टी असेल, एस टी असेल, हा एवढा समाज आहे तरी आज एवढीच लोक का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनाला पडला पाहिजे. पण तेच जर मी उदाहरण द्यायचं बोलले तर आता काही दिवसापूर्वी एक सण झाला, त्या सणाला प्रत्येक संध्याकाळी आपला समाज पाया पडायला जात होता, आपला समाज मोदकाचा नैवेद्य दाखवायला जात होता, आपला समाज तिथे जागरणाला जात होता.
अहो संत महात्मा सुद्धा म्हणून गेले काय, अंग लावून या राख करती ते हो पाप, अंग लावून या राख करती ते हो पाप, म्हणती देव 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 माय बाप. म्हणजे काय, तर असे भोंदू संत सगळ्या समाजांमध्ये आहेत, सगळ्या समाजांमध्ये आहेत, पण आपल्याला त्याच्यातलं चांगलं घेऊन आपल्या मुलांना द्यायचं आहे, तो बौद्ध धर्म प्रस्थापित करायचा आहे. आज कित्येक तुम्हाला एक एका सणाचं उदाहरण सांगते. गौतम बुद्धांचे भिक्षुगण जेव्हा प्रत्येक ठिकाणी बौद्ध धर्म प्रचार करायला जात होते तेव्हा त्यांना खूप आडकाठी येत होती. आपल्या मराठी भाषेमध्ये जर सांगायचं बोललं तर खूप आडकाठी येत होती. आणि अशाच आपल्या दहा बौद्ध अनुयान बौद्ध भिक्खूंना एका झाडाला बांधून जाळण्यात आलं. तो होळी सण मात्र आपण दिमाखात साजरा करतो आणि तिथेच त्या होळीमध्ये नारळ व्हायला मात्र आपला समाज जातो. तुम्हाला कुठपर्यंत तुमची बौद्धिक क्षमता खाली लपलेली आहे किंवा दाबलेली आहे हे प्रत्येकाने आप आपल्या आत्मसात केलं पाहिजे, आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून पुढे बघितलं पाहिजे. आज अजून सुद्धा मी ज्या कोकण किनारपट्टीतून येते किंवा मी ज्या कोकणातून येते, रायगड महा रत्नागिरी ह्यामधून किंवा आपल्या तलोजा विभागामधून बघायला गेलं तर अजून सुद्धा आपला बौद्ध समाज चाळीस ते साठ टक्के, मी काय बोलली, चाळीस ते साठ ह्याचा जर रेशो काढला तर अजून सुद्धा लोक लोकसंख्येच्या नुसार लोकसंख्येच्या नुसार आपल्या समाजाचा विभाग म्हणजे पंचावन्न टक्के पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के समाज अजूनही देवदेवस्की आणि भक्तांच्या मागे आहे. सर हे जे टक्केवारी आहेत हे शिक्षणाने आणि एक सर्वे केल्यानुसार मी काढलेलं आहे. म्हणजे विचार करा अजून आपण किती, मला एक प्रामाणिकपणे उत्तर द्या, अजूनही तुम्हाला असं वाटतं की माझ्या पूर्वजांनी म्हणजे जेव्हा नाक नाव लावत होते, खा का तुकनाक चकनाक जेव्हा नाक लावत होते त्यावेळेची परिस्थिती परत आणायची आहे का? कमरेला झाड कमरेला झाडू आणि गळ्यात मडकं अशी जर तुम्हाला गत आणायची असेल तर तुम्ही परत एकदा स्वतःचा विचार करावा. आणि मला असं वाटतं अशा ज्या विचारसरणीच्या लोकांना खरंच समाजात राहण्याचा अधिकार नाही. जर तुम्हाला खरंच परत कमरेला झाडू आणि गळ्यात मडकं हवे असेल तर मी प्रामाणिकपणे नेहमी सर्वांना सांगते, जातीचं प्रमाणपत्र सरकारला परत सुपूर्द करावं आणि ते कमरेला बांधून तुम्ही फिरावं.
आंबेडकरांनी परिवाराचा विचार केला नाही. त्यांना त्यांनी पहिले सर्व धर्माचे ग्रंथ वाचले, त्यांनी कुराण वाचलं, त्यांनी बायबल वाचलं, त्यांनी भगवद्गीता वाचली, प्रत्येक ग्रंथ वाचले, प्रत्येक धर्माचं त्यांनी ज्ञान घेतलं, धर्माचं ज्ञान घेतलं. आणि मग त्यांना एक असा धम्म आढळला जो त्यांना असत्याकडून सत्याकडे वाटचाल करणारा होता, त्यांना अज्ञानाकडून विज्ञानाकडे नेणारा होता, त्यांना अमानुसकीतून माणुसकीकडे नेणारा होता, ज्यांच्या पूर्ण येणाऱ्या समोरच्या समाजाला प्रकाशाकडे नेणारा होता. असा धम्म त्यांनी आत्मसात केला. आणि मला खरंच एक अभिमान वाटतो, चौदा ऑक्टोबर धम्मचक्र चक्र परिवर्तन दिन जो आपला असतो त्या दिवशी माझा जन्म झालेला आहे. आणि मला तो अभिमान वाटतो की त्या दिवशी माझा जन्म झालाय, म्हणून मला असं वाटतं काहीतरी मी समाजाची देणं लागते. म्हणून जाता जाता एक बोलावं असं वाटतं, निळ्या नभाखाली धरती निळी झाली, निळ्या निळ्या नभाखाली धरती निळी झाली, बहुजनांच्या आनंदाला भरती बघा आली, बहुजनांच्या आनंदाला भरती बघा आली. दिवस हा अनमोल, दिवस हा अनमोल, स्वाभिमानाने जगा, स्वाभिमानाने जगा, भीमाची जनता राखून समता, आनंदाने जय भीम बोला, जय भीम बोला, जय भीम बोला.
धन्यवाद मॅडम. सॉरी, तुम्हाला मी चिठ्ठी दिली कारण साहेबांना वेळ नाही आहे, पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा नक्कीच कार्यक्रम आपण आयोजन करू.